भारतीय राज्यघटनेने प्रत्येक भारतीय नागरिकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य बहाल केलं आहे. त्यामुळं प्रत्येकजण आपली मतं किंवा बाजू मांडत असतो, आपापल्या भावभावना व्यक्त करत असतो. कोणतीही व्यक्ती दोन पद्धतीने व्यक्त होत असते, एक प्रतिक्रिया आणि दुसरी पद्धत म्हणजे प्रतिसाद. प्रतिक्रियेला इंग्रजीमध्ये रिॲक्ट असं म्हणतात, तर प्रतिसादाला रिस्पॉन्ड असं म्हणतात. खरं तर दैनंदिन जीवनात प्रतिक्रिया देणं किंवा प्रतिसाद देणं हे शब्द कायम आपल्या कानावर पडत असतात, तर कित्येकदा आपण हे शब्द बोलताना वापरत असतो. प्रतिक्रिया देणं ही माणसाची सहज वृत्ती आहे. सगळी माणसे जीवशास्त्रीयदृष्ट्या माणूस या एकाच प्रजातीतील असली तरी प्रत्येकजण वेगवेगळा आहे. त्यामुळं प्रत्येकाच्या प्रतिक्रिया आणि प्रतिसाद वेगवेगळा असू शकतो. हे दोन्ही शब्द समानार्थी वाटत असले तरीही त्यांच्यात खूप फरक आहे. पण त्यांच्यात नेमका फरक काय आहे तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम प्रतिक्रिया समजून घ्यायची असेल तर त्यासाठी आपण एक सोपं उदाहरण पाहू. जर सामाजिक जीवनात किंवा राजकीय जीवनात एखादी घटना घडली तेव्हा मुख्यमंत्री किंवा एखादा प्रमुख नेता त्या संदर्भात पत्रकार परिषद घेऊन घडलेल्या घटनेविषयी जे विचार मांडतात त्यालाच प्रतिक्रिया असं म्हणतात. किंवा मी तुम्हाला असं म्हटलं की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्याविषयी तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. आता तुम्ही जर हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर तुमच्या मनात या व्हिडिओबद्दल काहीतरी विचार निर्माण होतील, मग ते सकारात्मक असतील किंवा नकारात्मक. आणि जेव्हा तुम्हाला मला या व्हिडिओमधून काय सांगायचं हे कळेल तेव्हा या विषयावर किंवा व्हिडिओवर तात्काळ विचार करून तुम्ही जे विचार प्रकट करता त्यालाच प्रतिक्रिया असं म्हणतात. थोडक्यात प्रतिक्रिया म्हणजे तुम्ही जी कृती केली तिला उत्तर म्हणून करण्यात आलेली कृती असते. आता प्रतिसाद म्हणजे काय ते जाणून घेऊयात. प्रतिसाद हा नीट विचार करून दिला जातो, त्यामध्ये प्रतिक्रियेसारखा उतावळेपणा नसतो. मनात विचार आला की लगेच व्यक्त होणं असं नसतं, तर यामध्ये परिस्थितीचा जाणीवपूर्वक चौफेर विचार केला जातो. वस्तुतः प्रतिसाद हे एक कौशल्य आहे, ते प्रयत्नपूर्वक शिकायला आणि वापरायला लागतं. प्रतिसादामध्ये आपल्या भावनेसोबतच इतरांच्या भावनेचाही विचार केला जातो. शक्यतो प्रतिसाद हा जास्त करून सकारात्मक असतो. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीने अप्रतिम भाषण केलं, प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेतला आणि त्यांना विचार करायला भाग पाडलं, तर तेव्हा उपस्थित असलेले प्रेक्षक पुढच्या वेळेला वक्त्यांचं फक्त नाव ऐकूनच त्यांच्या व्याख्यानाला प्रचंड संख्येने उपस्थित राहतात आणि त्यांच्या भाषणादरम्यान विशिष्ट वाक्यानंतर टाळ्या वाजवतात, त्यांचं कौतुक करतात. यालाच प्रतिसाद म्हणतात. प्रतिसादामध्ये मार्मिकता असते. तसंच प्रतिसाद समोरच्या व्यक्तीचा आत्मविश्वास वाढवायला मदत करू शकतो. एकूणच एखादी कृती केल्यानंतर आपण उत्स्फूर्तपणे जे मनात येईल ते बोलून जातो त्यालाच प्रतिक्रिया असं म्हणतात.
तर एखाद्या घटनेचा सारासार विचार करून प्रसंगी एखाद्याचा सल्ला घेऊन जे विचार किंवा कृती केली जाते त्यालाच प्रतिसाद असं म्हणतात. म्हणूनच विचार करणं, माहिती गोळा करणं आणि संयमानं, शांतचित्तानं एखाद्या समस्येचं निराकरण करून त्यावर प्रतिसाद देणं हिताचं ठरतं. बऱ्याचदा तात्काळ प्रतिक्रिया दिल्याने व्यक्तीचं नुकसान होण्याची शक्यता जास्त असते. याउलट प्रतिसाद देणारे म्हणजेच रिस्पॉन्ड करणारे यामध्ये नेहमीच उजवे ठरतात. तर आशा करतो की प्रतिक्रिया आणि प्रतिसाद या शब्दामधील फरक तुमच्या लक्षात आलाच असेल. तर ही माहिती कशी वाटली त्याविषयी तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.